नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. राधानगरी पोलीस ठाण्याच्या आवारात चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना अटक, राधानगरी पोलिसांची कामगिरी. राधानगरी पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका घरामध्ये अज्ञात चोरट्याने दरोडा टाकून अंदाजे 10 लाखाची चोरी केल्याप्रकरणी आज राधानगरी पोलिसांनी टाकवडे इचलकरंजी येथील दोन आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की राधानगरी पोलीस स्टेशनच्या हक्काच्या अंतरावर असणाऱ्या सचिन वागवेकर हे घरगुती बाजार करण्यासाठी राधानगरी गावामध्ये गेले होते. त्याचा फायदा विनायक गजानन कुंभार व किरण सुभाष पाटील हे दोघे राहणार टाकवडे वेश इचलकरंजी या दोघांनी घेऊन त्यांनी वागवेकर यांच्या घरातील सोने व रोख रक्कम या चोरट्यांनी दिनांक 15 एप्रिल रोजी सायंकाळी दरोडा टाकून 8,47,750 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला होता. या चोरीची फिर्याद राधानगरी पोलीस स्टेशनला सचिन वागवेकर यांनी दिली होती. त्याचा तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे हे आपल्या सहकार्यासमवेत करत असताना आज टाकवडे वेश इचलकरंजी येथील विनायक गजानन कुंभार व त्याचा सहकारी किरण सुभाष पाटील या दोघांच्याकडून 6,78,500 रुपयाचे सोने व रोख रक्कम असा मुद्देमाल मिळून आला असून या दोघांना राधानगरी पोलिसांनी अटक करून गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश घेरडीकर व खंडू गायकवाड त्यांच्यासह पोलीस कर्मचारी करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.